सुप्रसिद्ध अभिनेते आणि समाजसेवी सोनू सूद यांच्या नेतृत्वाखाली सूद चॅरिटी फाउंडेशनने सार्वजनिक आरोग्य सुविधा सुधारण्याच्या आपल्या मिशन अंतर्गत आणखी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. सोलापूर जिल्ह्यातील शासकीय रुग्णालयात फाउंडेशनने यशस्वीपणे सौर ऊर्जा प्रकल्प उभारला आहे. रुग्णालयाची ऊर्जा स्वातंत्र्य वाढवणे आणि वैद्यकीय सेवांसाठी सतत वीज पुरवठा सुनिश्चित करणे हा उद्देश आहे. या सौर ऊर्जा प्रकल्पामध्ये स्वच्छ आणि शाश्वत ऊर्जा निर्माण करण्याची क्षमता आहे, ज्यामुळे रुग्णालयाची पारंपरिक ऊर्जा स्रोतांवरचे अवलंबित्व कमी होईल आणि विजेच्या खर्चात लक्षणीय बचत होईल. या व्यतिरिक्त हा हरित ऊर्जा उपक्रम पर्यावरणीय जबाबदारीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि आरोग्यसेवा समस्यांचे निराकरण करण्याच्या फाउंडेशनच्या दृष्टिकोनाशी संरेखित आहे. सूद चॅरिटी फाउंडेशनचे सदस्य आणि सोनू सूद चॅरिटी क्लब सोलापूरचे संस्थापक विपुल मिरजकर यांच्या माध्यमातून हा प्रकल्प सोलापुरात राबविला जात असून तो आपल्या सोलापूर येथील सरकारी रुग्णालयात व सोलापूरच्या नागरिकांसाठी महत्त्वाचे पाऊल आहे. सूद चॅरिटी फाउंडेशनच्या सहकार्याने असे आणखी प्रकल्प साकारण्यास विपुल मिरजकर तयार असून ज्याचा थेट फायदा समाजातील वंचित घटकांना होऊ शकेल. हा सौर ऊर्जा प्रकल्प रुग्णालयातील आपत्कालीन वॉर्ड, ऑपरेशन थिएटर आणि अतिदक्षता विभाग यासारख्या गंभीर क्षेत्रांना मदत करेल, ज्यामुळे जीवन वाचवण्याच्या प्रक्रियेवर वीज कपात होणार नाही याची खात्री होईल. याचा थेट परिणाम रुग्णांना दिल्या जाणाऱ्या सेवांच्या गुणवत्तेवर होणार असून वैद्यकीय सेवा अखंडितपणे चालू शकते. सूद चॅरिटी फाउंडेशनने आरोग्य, शिक्षण आणि उपजीविका समर्थनासाठीच्या पुढाकारांसाठी ओळखले जाते. लक्षित आणि प्रभावी प्रकल्पांद्वारे समाजाची प्रगती करण्यात सक्रिय भूमिका बजावते. शाश्वत उपायांद्वारे जीवन सुधारण्याच्या त्यांच्या प्रवासातील आणखी एक मैलाचा दगड सोलापूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये सौर ऊर्जा प्रकल्पाची स्थापना केली जात आहे. पत्रकार परिषदेमध्ये सोनू सूद चॅरिटी क्लबचे मेंबर्स आनंद पवार, शरणप्पा फुलारी, सदानंद रापिल्ली, विशाल काळे, अनुराधा काबरा, भास्कर नडीमेटला, अमोल धडके, शुभम सब्बन हे उपस्थित होते.